एकेकाळी आरोपी वाल्मिक कराड यांचे निकटवर्ती असलेले बाळा बांगर यांनी मात्र आता वाल्मिक कराडबाबतच्या सर्व गोष्टी बाहेर काढायला सुरुवात केली आहे. मात्र त्यांनी एक आणखी सत्य समोर बाहेर काढलं आहे. ते म्हणाले की दोन हजार पंचवीस सालापर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं असा ठेका मात्र वाल्मिक कराड यांनी घेतला होता. याबाबत त्यांनी भाष्य देखील केल्याचं खळबळजनक दावा समोर आला आहे. दोन हजार पंचवीस सालापर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळी आमदार होऊन मंत्रिपदाची शपथ घ्यायची होती, हे सत्य आहे असं बाळा बांगर यावेळी म्हणाले. तसंच ते म्हणाले की मी आता वाल्मिक कराडचं सगळंच बाहेर काढणार आहे. तुम्ही रेकॉर्डिंगचा खेळ सुरू केलाय तर शेवट मी करणार आहे असं यावेळी बाळा बांगर म्हणाले. तसंच त्यांनी सिद्ध करून दाखवा की माझ्याबद्दलचे दोष आणि मी मात्र सिद्ध करून दाखवणार त्यांच्याबद्दलचे दोष, हे सर्व काही मात्र आता येणाऱ्या काळात सगळं काही सोशल मीडियाच्या सोशल मीडियाच्या समोर मात्र सिद्ध होणार आहे आणि तेच मात्र त्या त्याच्याच अनुषंगाने गुन्हे देखील दाखल होतील असा दावा केला जात आहे.